दंड नाही द्यायचा.
जा तिकडे, तुम्ही भांडू नका, जा. सगळं काय
साहेब, नेहमी बाया पुढं करतात.
हो, जावा तिकडे, मागं थांबा तुम्ही. तुमचं काम चालू आहे ना, तुम्ही काय येता मध्ये? जा तिकडे.
मावशी चला पाठीमागं बरं तुम्ही.
तुम्हाला काय वाटत असेल ना, तुम्ही तर अर्ज करा.
द्यायला काय त्याच्यात आपल्याला हरकत नाही ना आमची.
तुम्ही असं आहे ना, आता आणू नका, तुम्ही पुढे घ्या.
त्यांनी चुकीचे ऑर्डर केले तर
चला.
त्यांनी चुकीचे ऑर्डर केले, जातो मी कोर्टामध्ये.
जायला रोड नाही ना, काय देऊन ते करायला.
अहो भांडणाची अहो हद्द फिक्स नाही,
इकडून पण पेरता फण धरायचा.
हा दोन्ही कोण पेरता फण धरा आणि मग ना हे करा.
नाही नाही, हद्द कशावर फिक्स केली?
अहो, हद्द
हद्द कशावर फिक्स केली? हद्द कसली फिक्स आहे?
फिक्सचा विषय नाही हद्दीचा.
मग हद्द
ते इथं सेंटर धरतात, वरून एक हे धरतात, इथं वर धरतात. ही कोणती पद्धती धरायची?
नाही, नाही, हद्द अहो,
पेरत्या फणातच धरायची, दोन्ही पण धरायचं.
थांबा, थांबा, एक मिनिट लक्षात घ्या.
तहसीलदार साहेबांचा आदेश झाला.
आदेश झालाय मग
आदेश झालाय साहेब, आदेश 2016 साली झालाय साहेब.
7 वर्ष झाले, ऐकून घ्या.
7 वर्ष झालं, आम्हाला मान्य आहे.
कोणी मोजणी केली का त्याच्यात?
पण मला एक सांगा तुम्ही.
आता ऐकून घ्या, याच्यात पण आता मोजणीचा विषय निघाला सकाळी आले आले आपण काय सांगितलं?
त्यांना आधी पण बोललो होतो मी किसनला.
बॉन्डिंग करून घेतोय आपण आता यांचं जरी रस्ता काही लगेच हे फक्त आपण
नाही, थांबा ना, मी काय हॅलो हॅलो साहेब, मी काय सांगतो, माझं एक मिनिट एक मिनिट ऐकून घेता का माझं?
आपण bonding असं करून घेतो, ऐकून घ्या. जर उद्या तुमची मोजणी झाली समजा वर्षांनी होईल, 2 वर्ष
नाही नाही साहेब, मोजणी झाल्यावरच रस्ता होईल, तोपर्यंत होऊ शकत
कोण मोजणी भरणार आहे? तुम्ही कोण भरणार नाही?
नाही नाही, सगळ्यांनी भरायची.
साहेब, 4 वर्ष मागे लागलोय, ज्याच्या त्याच्या क्षेत्रावर पैसे काढून मोजणी करा.
इलाज नाही त्याला.
कबूल झाले का विचारा.
काय हरकत यांची? काय हरकत आहे यांची?
स्वतः वैयक्तिक कबूल झाले
नाही नाही, हे बघा, अहो, बरोबर, आदेशाचे पालन करा, माझं एवढंच म्हणणं आहे.
आम्हाला वरून आदेश आहे, आम्ही आदेशाचे बांधील आहे, बाकी काही नाही.
आमचं पण म्हणते तुम्ही दोघांचं म्हणणं ऐकून घ्या.
फक्त सर्व नंबर तुम्ही फिक्स करा, माझं काय हे बघा, तुम्हाला मी सांगतो.
अहो, ऐकून घ्या साहेब, आदेशात काय मोजणी करा वगैरे असा विषय नाही.
थांबा, थांबा. माझं तुम्हाला मी काय सांगतो, एक ऐका, माझी
आमच्या ज्या टायमाला मान्य त्या टायमाला
सर्वे नंबरच्या
35 गुंठे आता आता रोडला किती 60 गुंठे जाते इथं रोडला.
बरं का हो साहेब?
हा, इथं पण आम्ही द्यायला तयार आहे 4 गुंठे, पण फक्त हद्द फिक्स करा.
साहेब, 3 बार आमचे अर्ज आहे.
हद्द आमची पहिला फिक्स करा.
कुठं अर्ज आहे तुमचे?
पस पस पस
दाखवू का तुम्हाला?
नाही, नाही, कुठं अर्ज कुठं आहे?
35 गुंठे साहेब आमची याला गेलेली आहे. काय 60 गुंठे आमची रोडला जाते. आम्ही आता इथं पण 4 फूट द्यायला तयार आहे. आम्ही ना नाही, फक्त सर्वे नंबर फिक्स करा साहेब.
पहिल्यापासून विषय नाही.
सर्व बांधाची हद्द फिक्स करायची.
फक्त सर्वे नंबर फिक्स करा.
नाही, सगळे कागदपत्र
आमचं काही म्हणणं नाही, आम्ही द्यायला स्वखुशीनं राजी आहे. किसन बरोबर तुला हेच बोललो ना.
बरोबर आहे, ऐकून घ्या अण्णा, अण्णा 2 मिनिटं. ज्या टायमाला इकडे तिकडे सरण त्या टायमाला नाही, नाही, तुम्ही आदेशाचं पालन करा.
नाही नाही नाही,
आदेशाचं पालन करा.
सर्वे नंबर
मग आम्ही माल कुठं करा काढायचं मग डोक्यावर काढायचं.
मी काढून दिला किसन तुला माहिती आहे.
आता टाइम
तुला मी तुला काढून दिला, मी तुला बाळा फोन करून
तुम्ही अण्णा आता आडवं नका येऊ.
थांब, नाही आडवं नाही.
नाही, तुम्ही आता आडवं नका येऊ.
तुला फोन करून तुला मी म्हणलं किसन बाळा इथून काढ म्हणलं.
नाही, दिला माल काढून. पण आता जिकडे सरळ तिकडे सरळ.
मी ते म्हणलं. नाही नाही, सरळ नाही.
हा, आता नाही, नाही, मोजणी
उद्या लगेच रस्ता
नाही.
35 गुंठे माझी चारीला गेली. हा? थांबा ना, माझं ऐका. 35 गुंठे चारीला गेली, 60 गुंठे माझी रोडला जाते आता ॲक्वर. हा? इथं पण 4 फूट द्यायला आमची ना नाही ताई, एक लक्षात घे बाई, लक्षात घे. ना नाही, फक्त फक्त हद्दा फील करा. माझा म्हणण्याचा एवढा जगा हद्दा फील करा आणि सरळ जाऊ दे ना.
2018 पासून चालू आहे, 6 वर्ष झाली त्या गोष्टीला, मागच करून घ्यायचं ना मग.
बोललो मी भावाला, बोललो ना.
साधी गोष्ट आहे. तुम्ही आता आले, सगळं आले, ऑर्डर आले होता.
बोललो मी भावाला. भावाला बोललो ना मी, भावाला बोललो हद्दा फील करून घ्या ना.
यांचा सर्वे नंबर एकच आहे का नाही? एकच आहे. समजा तुम्ही आधी तातडीची मोजणी भरली, तुम्ही पण यांना सहकार्य करा. आदेश हा कायमच आहे, आदेशाचं समजा नंतर
शिवाजी त्याच्यात नाही का फरक व्हायचा बाळा?
अडचण काय आहे? काय होतं योगा नंतर आपण बॉन्डिंग आल्या आल्या काय सांगितलं का बुवा?
बॉन्डिंगचा विषय नका घेऊ साहेब.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आपण विषय काय सांगितलं का बुवा, समजा उद्या रस्ता चालला मोजणी.
आमची एवढी गेलेलीच आहे ना. आम्ही आता हे द्यायला तयार आहे.
रस्त्याला कुठे विरोध केलेला आहे?
4 फूट द्यायला तयार आहे ना, पण सर्वे नंबर बिल करायचं ना साहेब तुम्ही.
मोजणीचाच विषय चाललाय. आता तुमचा पण पोट हिस्सा त्याच्यात आहेच आहे ना?
नाही, आमची इकडे सेपरेट जमीन.
ठीक आहे ना, दोन आहे तुमचा, हा एक आहे, पण सर्वे नंबर
नाही नाही, त्याच्यामध्ये एक दोन आहे, एक दोन आहे.
हा, सर्वे नंबर एकच आहे.
सर्वे नंबर एकच आहे, बरोबर.
हा. हा.
मग मोजणी समजा अति तातडीची टाकली तोपर्यंत हे तुम्हाला जाऊन देतील त्या रस्त्यावरून, बरोबर?
जाऊन देतो.
आजही कुठं बंद आहे? आजही कुठं बंद आहे?
विषय तो नाही, इथं तारा बांधल्या, ह्या तारा काढून घ्या.
इथून नाही, दुसरी कोणी नाही, कुठून नाही, मधून रस्त्यात वावरून
अहो, तसं नाही, मला असलं कोणी कोणाला जाऊन देत नाही.
अहो साहेब, एक तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुमच्या माहितीसाठी एकच मिनिट सांगतो.
ठीक आहे, एखाद्या तारा जाईल आता. आता तिथं ऐकून घ्या, तिथं खड्डे काढले शौचालयाचे तिथं रस्त्यात आदेश झाल्यानंतर काढले, मग तेवढं तर काढून घ्या सध्या.
नाही, थांबा ना. ते बंद करू सगळे. एक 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 नंबर याला फोन करा. हा भाऊ आहे. बघा.
ते खड्डे आहे ना, बरं का, आम्ही आहे ना, हाय तसे ठेवू.
हे बघा, हा भाऊ आहे, याला फोन करून सांगितलं का माझ्या वावरातून माल काढ म्हणून. नाही असं म्हणलं नाही कोणाला.
तुम्ही आहे ना, उद्योग वाढवू नका, आमच्या आमच्यात भांडणं लावूच नका तुम्ही.
शांत राहा दादा, शांत राहा. भांडणं लावायचं नाही विषय. मग तुम्ही काय गप्प बसले का? आदेश झाल्यापासून आणि मग का नाही मोजणीला अर्ज टाकला आता?
अहो, आम्ही गप नाहीच बसले म्हणजे ना, अहो साहेब, अहो आम्ही 4 वर्ष झालोय माग लागलोय मोजणीला.
आणि माझं मी कसं काय यांचं आणि त्यांचं मोजू?
आता तुम्ही टाकायचं ना मग मोजणीला अर्ज.
काय?
अडचण काय होती?
त्यांनी माझ्यावर केस केली, मी काय बसू का कोर्टात?
कबूलच होती नाही.
मग ते त्यांनी
मला काय म्हणतो की सर, अरे आपल्याला हे अजिबात
तुम्ही आता एक काम करा.
बरं का साहेब?
असं हे केल्याशिवाय नाही
हो साहेब.
नाही ना, मी काय म्हणतोय ऐका, समजा मोजणीला खर्च होईल, तुम्ही निम्म्या दिले आणि काय फरक पडणार तुम्हाला?
आम्ही घेऊ परंतु
मी लिहून घेणार आता तुमचं.
तोपर्यंत रस्ता चालू करा.
नाही, ठीक आहे ना, तारा काढून घेतील.
चालू करा रस्ता, इथं गाडी जायला यायला.
खड्डे
आम्हाला डोके इथं मालवाज आमची जुळीत माणसं नेलेली तिथपर्यंत, माणसं मिली चार चार.
गेल्या वर्षी भाऊ वारला,
भाऊ वारला जुळीत नेला आम्ही तिकडे नारायणगावला. आम्ही काय हे करायचं का तेव्हा?
साहेब, कोणी आजारी पडलं तर झोळीत न्यावं लागतं.
आम्ही जुळीत नेला, जुळीत जुळीत घालून तेव्हा काय डोळं गेलं होतं का लोकांचे?
ऐका ना साहेब, माणूस मेला.
रस्ता ओपन करा.
तुम्ही सुद्धा समजावून घ्या. तुम्ही जायचं ना,
लगेच गाडी घाला.
अरे, हातापाय पडून झालं तुमच्या लोकांचं.
जास्त बोलू नका, आलं लक्षात? वय मागा. वय मागा. मी इज्जत करतो, वय मागा तू. हा, मग वय मागा.
साहेब, तुमची कारवाई करा, चला. तुमची यांची कारवाई, साहेबांना सांगा, कारवाई करू चालू.
एकदा रस्ता झाल्यावर
चालू करा रस्ता साहेब.
हो साहेब.
बरं तुम्ही ना
2000
अरे मी आता अंतर घेतली, किती भरते इथं? 3.5 फूट भरते. ऐकून घे. हे काय रस्ता चालू झाला म्हणजे तार काढली म्हणजे रस्ता चालू झाला अशातला भाग नाही. पण काय होतं, समजा तुझं मोकळं राणे एखादी चकार इकडून तिकडून होणार आहे, तारातून आता कसं होणार?
घातले ना.
बरं मी काय म्हणतो साहेब, याच्याकडून आहे ना, यांच्याकडून अशी लिखी घ्या, किती दिवसात हद्द फिक्स करून घ्यायच्या.
मला गाडी घातलेली ना,
नाही, नाही, सगळ्यांकडून घेणार, सगळ्यांकडून घेतो.
सगळ्यांकडून लेखी घ्या. हद्द किती दिवसात फिक्स करून घेणार?
ऐकून घ्या. ते लेखी घेतो, ऐकून घे, लेखी घेतो आणि अति तातडीची मोजणी भरा, सगळ्यांनी मिळून भरा. कोण कोण भरणार आहे? इकडले पण भरणार आहे का? बांगर कुठे गेले आता का?
माझा संबंधच नाही, मी सगळी ती कागदपत्र घेऊन कोर्टात जाणार.
नाही, मग यांची मोजणी मान्य आहे का तुम्हाला?
पण हा मान्य आहे ना, माझा सर्वे नंबर झाला, ते काय वेगळी करणार आहे काही? माझा गट आहे इकडून, ते काय वेगळी करणार आहे का?
आमचा संबंध आमचा काही संबंध नाही.
आम्हाला पहिल्यापासून नोटीसच नाही साहेब, तुम्हाला लिहून देतो मी.
विषय तो नाही, हे आधीच झालेले आहे. आता बोलून उपयोग नाही.
नाही.
एवढ्या सुनावण्या झाल्या 100 आणि आता तुम्ही आता सांगता.
आम्ही सगळे लिखित दिले. अहो लिखित दिले आम्ही.
आम्ही सगळे लिखी दिले.
तुम्ही आता कसे आदेश करा, तुमचे महसूल डायरेक्ट सर्वे नंबर कसं काय बदलायचा?
ऐकून घ्या. मग आता काय होतंय, ऐकून घ्या. मी काय म्हणतो, आता या तारा काढून घ्या,
वर आदेश शब्द सर्वे नंबर वेगळे, खाली वेगळे.
तारा काढून घ्या आता. खड्डे बुजवा.
तुमचे आदेश
लिहून घेतो.
चुकीच्या आदेशाला कसं काय मी आदेश म्हणू?
त्यांना रस्ता पाहिजे ना, काढून फिक्स होईपर्यंत आहे ना, आम्ही त्यांना आहे ना कंटिन्यू पर्याय दुसरा रस्ता देतो.
आम्हाला नको
दुसरीकडून रस्ता हे पण सांगतो.
कुठून देता?
नाही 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 नाही, आम्हाला नको इथे. आम्हाला आमचा सरकारी हक्क पाहिजे.
आमचं काय थोडं त्याच्यातलं शासनाने किती गुंडाळले आमच्या आम्हाला माहिती आहे. त्याच्यात आहे ना फाईल चुकीचे देऊन आहे ना
कुठून देता पर्याय रस्ता? चालतंय का?
आम्हाला नाही माहिती कोणी.
साहेब साहेब साहेब, हो.
शिवाजी, समजुतीनं घ्या सगळे.
हो.
कोणी पण लक्षात घ्या.
ते काय म्हणले आले का ते काय म्हणले? 2 मिनिटं ऐका. ते काय म्हणले, आता आले ना आपण रस्ता कराय, रस्ता करून देतो. ऐकून घ्या माझा, 2 मिनिटं ऐका.
रस्ता कसं पण आता
यांचं काय म्हणणं आहे,
रस्ता हे बघा.
जरी मोजणी झाली आणि जरी इकडे रस्ता चालला, इकडे चालला.
नाही नाही ते नंतर एकदा झाल्यावर.